तो आओ यार, अपने कान में ईयरफोन्स डाल लो। क्या डाल भी लिए? बहुत तेज हो रहा है, बहुत तेज हो रहा सालो।
नमस्कार, जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवरती ज्याचं नाव आहे SK Creation. तर मित्रांनो, आपला आजचा व्हिडिओ एकदम फुल फायनल कडक झालेला आहे. आजचा व्हिडिओ तुम्हाला थोडा बघायला मिळणारच आहे. त्यासाठी व्हिडिओ अजून लाईक केलं नसेल तर व्हिडिओला प्रत्येकाने लाईक करून लगेच चॅनल सबस्क्राईब करून घ्या. सोबत ह्या व्हिडिओ जे मटेरियल आहे ते तुम्हाला आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये मिळणार आहे, म्हणजे आपल्या वेबसाईटवरती मिळणार आहे. वेबसाईट तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिले जाऊन तुम्ही बघू शकता. जर म्हणजे तुम्हाला मटेरियल डाउनलोड करता येत नसेल तर त्यावरती आपण एक व्हिडिओ बनवला आहे. व्हिडिओ लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, ती पण जाऊन तुम्ही बघू शकता. चला तर मित्रांनो, जरा वेळ न होता आपण आपल्या आजच्या व्हिडिओचा डेमो बघूया आणि एडिटिंग कसं करायचं हे मोबाईलच्या स्क्रीनवर जाऊन शिकूया.
झालिया भूलही उमजलिया जीवाला डोळ झाक रोखल्याल साज.
You're a superhero.
Okay, तर मित्रांनो, आपण जे आपल्या मोबाईलच्या स्क्रीनवरती आलो आहोत, आल्याच्यानंतर तुम्हाला तुमचे Alight Motion जे ॲप आहे ते ओपन करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे तुम्हाला काहीसं दिसून जाईल. त्यानंतर आपले जे बिटमार्क सॉन्ग आहे ते ओपन करून घ्यायचं आहे. तुम्हाला ह्याच्यामध्ये SP creation यांचाही तुम्हाला इमोजी फॉन्ट मिसिंग दाखवत असेल. मित्रांनो, तुमच्याकडे जर फॉन्ट असेल तर तुम्हाला दाखवून जाईल. ते डायरेक्ट तुम्हाला ओकेवरती क्लिक करून द्यायचं आहे. एवढा काय विषय नाही मित्रांनो, फॉन्ट आपले आहेत तेच ठेवले तरी चालतील. त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, डाव्या साईडला बॉक्स डोळे आहेत, ते जेवढे काय तुमचे डोळे आहेत तिथून हाईट असतील मित्रांनो, ते सगळं ऑन करून घ्यायचे आहेत. तर अशा प्रकारे ऑन करून घेतल्याच्यानंतर मित्रांनो तुम्हाला अशा प्रकारे दिसून जाईल. तर बघू शकता सॉन्ग जे आहे ते 25 सेकंदाचं आहे आणि व्हिडिओ जो आहे ते एकदम विषय हार्ड प्रकारे होणार आहे. त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, ते ग्रुप 1 हा जो तुम्हाला दिसत आहे 1 नंबरला, सिम्पली त्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. ते एडिट ग्रुपमध्ये जायचं आहे. एडिट ग्रुपमध्ये गेल्याच्यानंतर मित्रांनो झाली या बोल हा जो ग्रुप आहे ह्याच्यामध्ये जर तुम्हाला टेक्स्टमध्ये जर तुम्हाला फॉन्ट जर चेंज करायचा असेल तर तुम्ही तुमच्या इच्छेनुसार जो आहे तुमच्या इमोजीचा फॉन्ट चेंज करून तो ओकेवरती क्लिक करून देऊ शकता, किंवा झाली या बोलमध्ये ह्याचा पण फॉन्ट जो आहे तुम्ही अशा वेळी चेंज करून देऊ शकता. ते मी हा जो फॉन्ट आहे रेग्युलर ठेवून घेतो आणि ओकेवरती क्लिक करून थोडंसं बॅक येतो. तर अशा वेळी मित्रांनो आपले 4 ग्रुप जे आहेत ते 4 ग्रुपचा तुम्हाला अशा वेळी चेंज करून घ्यायचं जर तुम्हाला पाहिजे असेल तर. त्यानंतर तुम्हाला खाली SK Creation ह्या नावाचा एक ग्रुप दिलेला आहे, त्यावर तुम्हाला क्लिक करून ते एडिट ग्रुपमध्ये जायचं आहे. एडिट ग्रुपमध्ये गेल्याच्यानंतर तुम्हाला काहीसा अशा प्रकारे दिसून जाईल. 1 नंबर जो फोटो आहे त्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. इथं कलर अँड फिल आहे त्यावर तुम्हाला मित्रांनो जायचं आहे. इथं बघू शकता इथं इमेज ऑप्शन आहे, त्यावरती तुम्हाला टॅप करत जायचं आहे. आणि तुम्ही मित्रांनो तुमचा जो काही फोटो असेल तो इथं फोटो ओपन करून घ्यायचा आहे. तर मी याच्यामध्ये माझा एक जो फोटो आहे तर हा फोटो ॲड करून घेतो, ब्लॅक अँड व्हाईट फोटो मित्रांनो, ओकेवरती क्लिक करून देतो. तर अशा वेळी मित्रांनो व्यवस्थित फोटो जे आहेत तुमचे व्यवस्थित सर्व फोटो एक एक करून ॲड करून घ्या. तर मित्रांनो तुम्हाला आता समजलं असेल की कशा प्रकारे आपले फोटो जे आहेत इथून ॲड करून घ्यायचे आहेत, तर बघू शकता. तर अशा वेळी तुम्हाला 2 फोटो जे आहेत इथून ॲड करून दाखवले आहेत. त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, थोडंसं बॅक यायचं आहे. बॅक आल्याच्यानंतर ग्रुप 5 हा जो आहे जिथनं आपला ग्रुप 5 चालू होतो तिथे यायचं आहे. प्लस इथे क्लिक करून मीडियामध्ये जायचं आहे. इथून एक एक करून सर्व आपले फोटो जे आहेत इथून बीटनुसार व्यवस्थितरित्या ॲड करून घ्यायचे आहेत. तर मित्रांनो तुम्हाला बीटनुसार फोटो कसे ॲड करायचे आहेत हे तुम्हाला माहीतच आहे. लास्ट फोटो आपण जो ॲड करून वरती 3 डॉटवरती क्लिक करून द्यायचं आहे. ते फिल्म कॉम्प्रेशन एरिया करायचा आहे. मी मित्रांनो तुमचे फोटो जे आहेत ते फुल स्क्रीन होऊन जातील. त्यानंतर परत तुम्हाला काय करायचं, 14.18 सेकंद जवळ यायचं आहे. मी ग्रुप 5 चालू होतो तिथे यायचं आहे. प्लस वरती क्लिक करून मीडियामध्ये जायचं आहे. मीडियामध्ये गेल्याच्यानंतर तुम्हाला मी एक 8 सेकंदाचा व्हिडिओ दिलेला आहे. तो जो 8 सेकंदाचा व्हिडिओ तो ॲड करून घ्यायचा. ॲड करून घेतल्याच्यानंतर तुम्हाला करेक्ट मित्रांनो तो ह्या व्हिडिओमध्ये काहीसुद्धा बदल करायचा नाही. करेक्ट तुम्हाला 16.16 सेकंद जवळ यायचं आहे. त्या व्हिडिओवरती क्लिक करायचं आहे मित्रांनो. ह्याचा एक्स्ट्रा पार्ट पुढचा जो आहे ते कट करायचा आहे. मित्रांनो पार्ट कट करायचा आहे मित्रांनो, मागचा नाही. तर मित्रांनो ही जी लेअर आहे ती तुम्हाला 14.18 सेकंद अशा प्रकारे वाढवत आणायची आहे. परत वाढवत आणल्याच्या नंतर परत तुम्हाला 18.18 सेकंद जवळ जायचं आहे. व्हिडिओवरती टॅप करायचा आहे मित्रांनो. परत पुढचा जो पार्ट आहे एक्स्ट्रा तो कट करून द्यायचा आहे. त्याच्यानंतर तुम्हाला परत व्हिडिओवरती क्लिक करून ते मूव अँड ट्रान्सफरमध्ये जायचं आहे. इथं रोटेट जायचं आहे. -90 डिग्री मित्रांनो ह्याचा रोटेट करून घ्यायचं आहे. थोडंसं बॅक यायचं आहे परत. आणि मित्रांनो वरती 3 डॉट दिसत आहे, त्या तुम्हाला 3 डॉटवरती क्लिक करून त्या फिल कॉम्पोजिशन एरिया करून घ्यायचा आहे. त्यानंतर परत तुम्हाला व्हिडिओ टॅप करून ते ब्लेंडिंग आणि ऑपॅसिटीमध्ये जायचं आहे. लाईटवर जाऊन इथं स्क्रीन करून घ्यायचं आहे. परत मित्रांनो तुम्हाला इथे लेयर्स ऑप्शन दिसत आहे, त्या लेयर्स ऑप्शनवरती क्लिक करून कॉपी लेअर करून घ्यायचे आहे. तर मित्रांनो अशा वेळेस सर्व बीटनं आपली ही जी इफेक्ट आहे तुम्ही व्यवस्थित पेस्ट करून घ्या. जिथे मित्रांनो आपला एक्स्ट्रा पार्ट कट करावा लागतो तिथून एक्स्ट्रा पार्ट कट करून घ्या. तर मित्रांनो अशा वेळेस सर्व पेस्ट करून घेतल्याच्यानंतर ग्रुप 5 हा जो मला म्हणजे आपला ग्रुप दिलेला आहे ते तुम्हाला लॉंग प्रेस करून धरायचा आहे आणि हा ग्रुप पूर्ण टॉपला आणायचा आहे. त्यानंतर परत तुम्हाला ग्रुप 5 वरती टॅप करून द्या. मी त्यावरती क्लिक करायचं, एडिट ग्रुपमध्ये जावा. एडिट ग्रुपमध्ये गेल्याच्यानंतर बघू शकता तुम्हाला मगाशी सांगल्याप्रमाणे इथे तुमचा जो फॉन्ट चेंज जर तुम्हाला करायचा असेल तुम्ही ह्याच्यामधला कोणताही एक फॉन्ट ॲडजस्टमेंट करून तुम्हाला किंवा तुमच्या मतानुसार तुम्ही एक फॉन्ट ॲड करून घ्यायचा आहे आणि तो ओकेवरती क्लिक करून थोडंसं बॅक यायचं आहे. आणि जर तुम्हाला ह्याच्यामध्ये कलर चेंज करायचा असेल तर कलर अँड फिलमध्ये जायचं आहे. इथं मित्रांनो तुमच्या हिशोबानुसार कोणताही कलर सिलेक्ट करून तुम्ही व्हाईट आहे मित्रांनो इथं व्हाईट ठेवून देतो आणि तुम्हाला जर चेंज करायचं असेल तुम्ही चेंज करून घ्या. परत तुम्हाला पूर्णपणे सुरुवातीला यायचं आहे, प्लस ती क्लिक करून मीडियामध्ये जायचं आहे. मीडियामध्ये गेल्याच्यानंतर आता मित्रांनो ह्याच्यावर तुमचा इन्स्टा यूट्यूबचा जो काही लोगो असेल तो लोगो इथं ॲड करून घ्या. मूव अँड ट्रान्सफरमध्ये जाऊन थोडासा अशा वेळी लहान करून घ्यायचा आहे. त्यानंतर मित्रांनो तुम्हाला काय पूर्णपणे वरती टॉपला सेट करायचा आहे किंवा जर तुम्हाला दुसरीकडे सेट करायचं असेल ते तुम्ही सेट करून घ्यायचं आहे. त्यानंतर ब्लेंडिंग आणि ऑपॅसिटीमध्ये जाऊन इथं कॉन्ट्रास्टमध्ये जायचं आहे. इथं ओव्हरले सिलेक्ट करून थोडंसं बॅक यायचं आहे. बॅक आल्याच्यानंतर परत तुम्हाला आणि एकदा बॅक यायचं आहे. बॅक आल्याच्यानंतर वरती तुम्हाला सेटिंग्स आहे, लेक्चरचं आयकन दिसून जाईल, त्यावर तुम्हाला टॅप करायचं आहे आणि ते तुमचा जो व्हिडिओ आहे तो एक्सपोर्ट करून घ्यायचा आहे. तर मित्रांनो आजचा व्हिडिओ जो आहे तो एकदम विषय हार्ड प्रकार झालेलाच आहे. मित्रांनो अजून जर व्हिडिओ आपल्याला लाईक केला नसेल तर प्रत्येकाने व्हिडिओ लाईक करून लगेच चॅनल सबस्क्राईब करून घ्या. चला तर मग मित्रांनो भेटूया आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.